आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शिवसेना महिला आघाडीनं कंबर कसली आहे. कोल्हापुरातील शासकीय विश्रामगृहात पार पडलेल्या विशेष बैठकीत महिलांनी निवडणुकीसाठीची रणनीती ठरवली आहे आणि भगवा फडकवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. संपर्क प्रमुख शारदा जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या बैठकीत जिल्ह्यातील महिला पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला आहे. आगामी महानगरपालिका, नगरपालिका आणि ग्रामपंचायत निवडणुकीसाठी शिवसेना महिला आघाडी पूर्णपणे सज्ज झाली आहे. शिवसेना महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख शारदा जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत आज कोल्हापुरातील शासकीय विश्रामगृहात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत जिल्ह्यातील महिला पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेत स्थानिक स्वराज्य संस्थांवर भगवा फडकवण्याचा निर्धार केलाय. याप्रसंगी शिवसेना उपनेत्या जयश्री जाधव, जिल्हा प्रमुख सुजित चव्हाण, महानगर प्रमुख शिवाजीराव जाधव, उपजिल्हा प्रमुख किशोर घाटगे आणि रमेश खाडे उपस्थित होते. या निवडणुकीत शिवसेनेची महिला आघाडी निर्णायक भूमिका बजावणार आहे आणि प्रत्येक महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असं शारदा जाधव यांनी सांगितलंय. महिलांच्या प्रश्नांवर ठाम भूमिका घेणारी आघाडी म्हणून शिवसेना महिला आघाडी काम करत असल्याचं शिवसेना उपनेत्या जयश्री जाधव यांनी सांगितलंय. यावेळी महिला आघाडी जिल्हाप्रमुख शुभांगी पोवार, मंगलताई साळुंखे, पूजा भोर, लाडकी बहीण योजना प्रमुख पवित्रा रांगणेकर, महिला शहर प्रमुख अमरजा पाटील, गौरी माळकर, पूजा कमते, पूजा पाटील, नम्रता भोसले यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.